नमस्कार, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या कोकण फॅमिली न्यूज ह्या चॅनलवर. तर आज आहे सॅटर्डे आणि आज आलो आहे आम्ही होम डेपो म्हणून इथे एक शॉप आहे. तर तिथे महिन्याच्या प्रत्येक फर्स्ट सॅटर्डेला मुलांसाठी एक फ्री वर्कशॉप असतो आणि तिथे ते लोक DIY कोणतीही एक ॲक्टिव्हिटी करायला देतात आणि त्याच्यासाठी लागणारी सगळ्या ज्या सामग्री आहे तेही ते देतात. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूया की आज काय बनवायला देणार आहे ते. आणि इथे पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करावं लागतं. आम्हाला काल रजिस्ट्रेशन मिळालं नाही आहे, पण बघूया, डायरेक्ट पण घेतात वॉक इन. तर आता चला.
इकडे बघ.
तर हा आहे होम डेपो. होम डेपोचा मी अजून व्हिडिओ केला नाही आहे. इथे सगळे आपल्या घरासाठी लागणारे जे मोठे मोठे जे सामान आहे ते सगळं इथे मिळतं. याचा मी एक व्लॉग करेन वेगळा. खूप मोठा आहे हा होम डेपो. तर आता आम्ही शोधतोय की आज जी किड्स ॲक्टिव्हिटी आहे ती कुठे आहे ती.
मिळत नव्हतं. प्रत्येक वेळी त्यांचं वेगवेगळ्या ठिकाणी असतं. तर त्यांच्या एम्प्लॉईला आता आम्ही विचारलं, तर आता आम्हाला दाखवतोय कुठे आहे आज ते.
अच्छा, इथे वेगवेगळे शॉप लागलेले आहेत का हे? गुड मॉर्निंग बाबू. तो take hi.
Good morning. Did you guys register online? No? Okay, then we'll have you guys sign in through here. Just sign up here and then
How do you spell your name?
And then yeah, so you can do it for them. Okay? You can do it. Yeah.
H U V I. What is it also? K A. B H U V I K A.
Yes. <laughs> Wait, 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 you stand there.
Oh, well, you make it. Yeah.
There you go.
And so that way one of them can paint, the other one can paint their own.
तर हे बघा, इथे अनिकाला आणि भूमिकाला ॲप्रन दिलेला आहे. भुवी, इथे ये. वेट, इथे भूमिकाचं नाव लिहिलं आहे आणि इथे अनिका. आणि त्याच्यानंतर त्यांनी अशा किट दिलेल्या आहे जे आज बनवायचं आहे. आज बनवल्यानंतर बाकीचा हॅमर वगैरे तिकडे गेल्यानंतर देतील. तर चला, आता आपण बनवूया.
Yeah.
ये.
इथे सगळी मुलं आलेली आहेत बघा. आणि इथे एक आहे, इथले जी लोक आहेत ती मुलांना छोटी एकदम म्हणजे अनिकाच्या एजपासून असल्यापासून सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्यासोबत घेऊन जात असतात, कारण त्यांनाही ती आवड लागावी म्हणून. तर इथे हे खूप चांगलं आहे. त्यांना स्विमिंग म्हणू नका, सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये ते आपल्यासोबत घेत असतात आणि ते एनकरेज करत असतात छोट्या छोट्या मुलांना. तर आता त्यांनी बघा अनिकालाही त्यांनी सांगितलं की तिला बनवायचं असेल तर ती बनवू शकते.
तर हे बघा, इथे बघू शकताय सगळेजण आपल्या मुलांना घेऊन आले आहेत आणि प्रत्येक पॅरेंट्स मुलांबरोबर दाखवत आहे त्यांना इन्स्ट्रक्शन वाचून की कुठे काय करायचं आहे ते. आणि आमची अनिका बघा.
बोला.
सो इथे त्यांनी एक बूमिंग पिक्चर फ्रेम दिलेली आहे. ते पिक्चर फ्रेम म्हणजे काय, ॲट the end तुम्हाला हे रेडी करायचं आहे आणि त्याच्यात तुम्ही एक छोटासा नाईस फोटोसुद्धा लावू शकता. सो आता आम्ही ते बनवायचे इन्स्ट्रक्शन्स आता बघू भुवीला कितपत समजत आहेत. बाकी तुम्ही हेल्प करेना आणि अनिकाचं आपण शेवटी बनवू.
इथे आता अनिकेत भुवीला सांगतायत की कुठचा स्क्रू कुठे लावायचा आहे, जसं त्या पिक्चरमध्ये इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत तसं. तर आता भुवी ट्राय करते. आजचं थोडं ट्रिकी होतं.
This one has a line. Now we'll take the nails. Can you take the nails? You know, right, how to do it? Okay, get. Oh, you have small hammer. Great. Yes. Great.
तर इथे सगळे हॅमरचा आवाज करतायत म्हणून अनिकाने पण तिथे स्क्रू ड्रायव्हर घेऊन आवाज करते.
तर आता भुवीची जी पिक्चर फ्रेम आहे ती पूर्ण रेडी झालेली आहे. Bhuvi, show me. You did a great job. Yeah, painted. You did a great job, Bhuvika. And Anika, where is your picture frame?
तर आता इथे त्यांनी कलर दिलेले आहेत वेगवेगळे, कारण पिक्चरमध्ये कलर दाखवलेले आहेत, तर तसे कलर करायचे आहेत. तर भुवी आता इथे कलर करते.
Bhuvi, wait, Bhuvi, wait.
तर आता भुवी पेंटिंग करते इथे त्या फोटोमध्ये जसं दाखवलंय तसं कलर ते लोक देत आहेत, त्याच्यानंतर डिश तिथे देत आहेत, त्यानंतर मुलांचे हात खराब झाले तर लागणारे वाईप्स आहे, सॅनिटायझर, सगळं ते लोक फ्रीमध्ये प्रोव्हाइड करतात.
What are you doing, Anu? Okay, which is this color? काय करते तू? कॅट. वन.
तर इथे आमच्या भुवीची फोटो फ्रेम आहे ती तयार झालेली आहे आणि तिला सर्टिफिकेट पण मिळालेलं आहे. आणि त्याच्यानंतर घरी येऊन तिथे मी दोघांचेही आतमध्ये फोटो घातले आणि तर ती खूप छान वाटते आता फोटो फ्रेम.
तर आता वर्कशॉप संपला. तिथे आम्हाला एक फ्रेंड पण, फ्रेंड म्हणजे एक इंडियन मिळाली. तर त्यांनी आम्हाला कुठेतरी महाराष्ट्र मंडळामध्ये बघितलेलं. सो त्याच्याबरोबर खूप वेळ बोलत राहिलो. आणि नंतर आता हे बघा, कलर लागलाय माझ्या हाताला. आणि आता मॅगडीमध्ये आलो. इथे आता ड्राईव्ह थ्रू ऑर्डर टाकली आहे. मुलांना भूक लागली, कारण सकाळी उठलो आणि लगेच रेडी होऊन निघालो. तर भुवीला आता पॅनकेक घेतलंय, अनिकाला इथे बार दिलाय खायला. अनु बाल खाते माझी. आणि आता इथून आम्ही चाललोय कॉस्कोला. तर कॉस्कोला मागच्या विकेंडला नाही शक्य झालेलं सामान घ्यायचं, तर आता थोडी ग्रॉसरी करायची आहे. त्याच्यानंतर मग घरी मग जेवण वगैरे सगळं पुढचं. पण आता इथे ब्रेकफास्टला आणि भुवीला घेतो मॅगडी पॅनकेक. भुवी स्माईल.
हे पकडा ना ते.
तर आता पोहोचलोय कॉस्कोला. ट्रॉली घेतली आहे, एक रिटर्न पण करायचं आहे. तर पहिल्यांदा रिटर्न करते आणि त्याच्यानंतर मग, सॉरी, एक मिनिट भुवी. आता इथे उभी राहिलोय रिटर्नच्या लाईनला. एक ज्यूस घेतलेला मागे, पण तो ना भुवीला एवढा आवडला नाही, तर ते आता रिटर्न करते. तर हे आहे कॉस्कोचं ज्वेलरी शॉप. इथे म्हणजे कॉस्कोमध्ये तुम्ही बिंदास्त कोणताही डायमंडचा दागिना किंवा सोन्याचा 14 कॅरेटचा बिंदास्त घेऊ शकता. बाकी थोडं जरा भीती वाटते कुठे दुसरीकडे घ्यायला. ज्वेलरीचे शॉप तर खूप असतात, पण कॉस्कोमध्ये तुम्ही बिंदास्त घेऊ शकता, कारण तिथे खूप चांगलं असतं सोनं जे आहे ते. तर आता मी आली आहे इथे 99 रँच मार्केटला. इथे फिश मिळतात, म्हणजे ते फ्रोझन फिश नसतात आणि प्लस इंडियन श्रिम्प मिळतात. श्रिम्प म्हणजे इंडियन प्रॉन्स मिळतात इथे. तर ते घेण्यासाठी आले आम्ही. थोडं लांब आहे खूप, टॉरेन्स म्हणून आहे तिथे आहे. तर मी आता तिथे आली आहे. तर इथे पहिल्यांदा आल्यानंतर इथे कुपन घ्यावं लागतं. तर आता मी इथे टोकन घेते. पहिल्यांदा आल्यानंतर असं टोकन घ्यायचं आणि त्याच्यानंतर मी हे आहे सी फूड मार्केट, ज्याच्यामध्ये फ्रोझन नाही तर फ्रेश मिळतात सगळे फिश आहेत ते. तर तिथे आज मी इंडियन फिश जे घ्यायला आली आहे, ते इथे समोर इथे बघू शकता, हे जे प्रॉन्स आहेत ते इंडियन फार्म लिहिलेलं आहे त्याच्यावर, म्हणजे ते इंडियाच्या समुद्रामधले असतील मे बी. हे बघा दिसतंय तिथे इंडियन फार्म. तर हे आहेत $12ला एक LB, म्हणजे 900 ग्राम. तर मी आता ते घेते आहे. आणि त्याच्यानंतर हे आहे पापलेट, व्हाईट पापलेट जे आहे ते आहे $10ला एक LB. तर मी पापलेट पण त्यांना आता सांगितले आहेत की 2 पापलेट हवी तसे. आणि बाकीचे हे कोणत्या कोणत्या देशातले फिश आहेत ते तिथे लिहिलेले आहेत.
आता मी इथे पे करते.
देशातले म्हणजे तिथून ते आलेले आहेत फिश.
पेमेंट केला मी. श्रिम्प घेतले हाफ LB आणि म्हणजे 450 ग्रॅम आणि पापलेट 2 घेतली. ते $9ला एक LB होतं. आता दोन पापलेट म्हणजे किती LB झाले काय माहिती नाही, आता बघते मी.
इथे टोटल $21 झाले. तर आता घरी आलो. मी काय चेंज वगैरे केलं नाही आहे, कारण आता माझी एक फ्रेंड येणार आहे, तिच्यासोबत एका शॉपमध्ये जायचं आहे. तर म्हणून मग आता म्हटलं तोपर्यंत मी हे क्लीन करून मॅरिनेट करायला ठेवते, म्हणजे मला रात्री आल्यानंतर, आता 3:30 झालेत, आल्यानंतर मग हे करायला मिळेल, करायला मिळतील. तर हे बघू शकताय केवढे मोठे आहे ते. हे बघा एवढे मोठे हे आहेत. हे इंडियन फार्म आणि पापलेट दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, हे इंडियन व्हाईट पॉम्पलेट आहे. तर त्यांना टेल ऑफ आणि हेड ऑफ करायला सांगितलं की ते असे क्लीन करून देतात. त्यांना पूर्ण असं समजत नाही, तर त्यांना सांगायचं टेल ऑफ आणि हेड ऑफ अँड क्लीन. मग ते हे बघा, हे आहे पापलेट, मस्त आहे मोठं पापलेट, म्हणजे एका पूर्ण हाता एवढं पापलेट आहे, त्याहूनही मोठं आहे हे बघा. तर आता मी हे मॅरिनेट करून ठेवते. आणि पॉपलेट होतं $10ला LB आणि हे होतं $12ला 1 LB. तर हे मी अर्धा पाऊंड घेतले, म्हणजे 450 ग्रॅम वगैरे आहेत हे. आणि ते दोन घेतले. आता ते किती LB झाले माहिती नाही. टोटल म्हणजे $21 झाले. तर इंडियन रुपीज प्रमाणे 1600 रुपये झाले. हे बघा, अर्धा 450 ग्रॅम प्रॉन्स आणि 2 पॉपलेट. तर खूप दिवसांनी आणलेत हे, छान आहेत, कडक वगैरे आहेत हे बघ, एकदम पूर्ण असे फ्रेश आहेत. कारण आम्हाला फ्रोझन खायला एवढं आवडत नाही, तर म्हणून आम्ही मग तिथे जाऊन कधीतरी घेऊन येतो. तर चला आता मी हे फटाफट ह्याच्यात आतमधला धागा वगैरे करते आणि त्याच्यानंतर त्यांना मॅरिनेट करून ठेवते. असे प्रॉन्स फ्राय रेडी झालेले आहेत, जे मगाशी आम्ही 99 रांचमधून घेऊन आलो, ते आणून आता बनवले. रेसिपी नाही शेअर केली, कारण रेसिपी मी एकदा शेअर केलेली याच्या आधी. इथे बनतंय आपलं प्रॉन्स मसाला, प्रॉन्स ग्रेव्ही मालवणी पद्धतीची इथे रेडी झालेली आहे.
चला, रेडी आहे.
आणि आता पापलेट फ्रायची पण इथे तयारी चालू आहे. पापलेट भाजल्यानंतर मग मी दाखवते. हे बघा, इथे पापलेट फ्राय रेडी झालेलं आहे. किती सुंदर वाटतंय बघा, मोठं पापलेट. आणि हे जे दुसरं पापलेट होतं पूर्ण, ते मी हाफ केलंय आणि त्याचं इथे सार बनवते. म्हणजे माशाची कढी ज्याला बोलतात त्याला मालवणीमध्ये आम्ही सार बोलतो. तर फिश करी इथे बनते. आणि हा बघा फोटो. भाकऱ्या भाजल्या आणि त्याच्यानंतर सार बनवलं. ॲक्च्युली सार थोडं तिखट झालंय. तर आता भाकऱ्या भाजल्या, त्याच्यानंतर सार बनवलं आपल्या मालवणी पद्धतीचं, म्हणजे माशाची फिश करी. तर आता ती दाखवते. आता मस्त इथे माशाची कढी, प्रॉन्स सुखा, प्रॉन्स मसाला आणि भाकरी.
9 वाजले, मुलांना भरवलं, आता मी जेवायला बसतो. आणि आणि मी राईस पण लावलाय आणि ते फिश फ्राय केलेले आणि कोलंबी फ्राय ती खाऊन संपली, सगळ्यांनी स्टार्टर म्हणून खाल्ले. तर आता आम्ही जेवतो आणि नंतर बोलते.
Mama.
तर अशा प्रकारे आजचा दिवस छान गेला. होम डेपोमध्ये गेलो, मुलांची ॲक्टिव्हिटी झाली, फिश आणले, खूप दिवसांनी फिश खाल्ले आणि खूप छान गेला दिवस. तर आजचा हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि स्वतःची काळजी घ्या.